मराठा आरक्षण प्रश्नी ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून मिळू नये यासाठी एल्गार केला होता. राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ हे मराठा आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून देऊ नये यासाठी त्यांनी ओबीसीचा एल्गार मेळावा घेतला होता. त्यानंतर मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर मराठा समाज हा आक्रमक झाल्याचे चित्र आहे. वारंवार त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावरून अपमान करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याने त्यांना आज मराठा क्रांती मोर्चाकडून काळे झेंडे दाखवणार होते. यामुळे आज मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकारी यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करून नजरकैदेत ठेवण्यात आले होते. विलास देसाई, पश्चिम तानाजी भोसले, अक्षय मिसाळ, विजय धुमाळ, दादासो पाटील यांना ताब्यात घेतले होते. तर यावेळी जिथे जिथे छगन भुजबळ जातील तेथे मराठा समाज त्यांचा निषेध नोंदवेल.
मराठा आरक्षण प्रश्नावर वारंवार मराठा समाजाचा अपमान करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारे मंत्री छगन भुजबळ आज सांगली दौऱ्यावर आले होते. त्यांचा आम्ही काळे झेंडे दाखवून निषेध करणार होतो, परंतु त्यापूर्वीच मिरज शहर पोलिसांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन तिथं जाण्यापासून रोखलेलं आहे. आणि एक लग्न समारंभ कार्यक्रम आम्हाला सुद्धा रितसर निमंत्रण होतं त्या लग्नाचं, परंतु त्या लग्नाला सुद्धा आम्हाला जायचं नाही असं सांगितलं. लग्न झाल्यानंतर आणि मिनिस्टर तिथून निघून गेल्यानंतर तुम्ही इथून जा असं सांगितलेलं आहे त्यांनी. परंतु आज या एक ठिकाणी आम्हाला अडवलेलं आहे. परंतु जिथं जिथं छगन भुजबळ जातील त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते अशा पद्धतीनंच काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतील.